आणि हे दिवे शांत झाल्यानंतर तुम्ही हे खाऊ खाऊ पण शकता किंवा गाईला चारू शकता. आणि जर गाई नसेलच तर तुम्ही शहर ठिकाणी गाईजवळ नसतातच, तर तुम्ही पक्ष्यांना पण टाकू शकता जर तुम्हाला खायची नसतील तर. दीपकशिवाय सगळी पूजा अधुरी राहते. आज गुरुवार, आज अमावस्या असल्यामुळे मी ही दीपपूजा मांडलेली आहे. त्याच्यावरून धूप दीप वगैरे आपण ओवाळून घ्यायचं. सुपारीला गणपती समजून त्याच्यावर अक्षदा, हळदी कुंकू व्हायचं, फूल व्हायचं, नैवेद्य ठेवायचा. जर तुमच्याकडे दूध तुपाचा नैवेद्य असेल तर तुम्ही तो ठेवू शकता, दह्या दुधाचा ठेवू शकता किंवा गोड पदार्थ करू शकता. माझ्याकडे चुरमुरे आहेत, त्याच्यामध्ये साखर फुटाणे पण आहेत, मी त्याचा नैवेद्य ठेवलेला आहे. असे म्हणतात की बजरंगबलीची मूर्ती किंवा फोटो घरामध्ये नसावा, पण खरं सांगायचं म्हटलं तर हा बजरंगबलीचा फोटो ज्या दिवशीपासून माझ्या घरामध्ये आहे त्या दिवशीपासून माझं खरंच खूप सगळं चांगलं झालं. आणि त्या फोटोला बघितल्यानंतर मला असं वाटतं की एकदम माझा कोणीतरी आधार आहे माझ्यासोबत. शुभं करोति कल्याण, आरोग्यं धनसंपदा.
आपण हे माझं तुळशी वृंदावन आहे. मी कुंडीमध्येच तुळस लावली आहे, कारण की इकडे येते वेळेस मी गावाकडून कुंडीमध्येच तुळस झुडूप घेऊन आलेले होते आणि ती झुडूप मी मोठं केलं आहे, विकत घेतलं नाही. असं म्हणतात की लावलेली तुळस चांगली असते विकत घेण्यापेक्षा. आणि खरं तर मी एक छोटंसं बेलाचं झाड पण लावलेलं आहे, कारण की बेलाचं झाड पण लावलेलं पण छान असतं. हे बघा, मी दाखवते तुम्हाला माझं छोटंसं बेलाचं झाड किती मस्त उगवलं आहे. आता श्रावण महिन्यामध्ये मला पूजेसाठी बेलाची पूजा केलेली खूप छान असते. आणि बेलाचं झाड स्वतःहून लावलं तर खूप मस्त असतं. हे बघा, ह्याला किती मस्त फुल आलेलं आहे. किशामीचं झाड छानपैकी अशी साधी आणि सोपी आपली दीपपूजा आहे, ती सगळ्यांनी करणं आज खूप महत्त्वाचं आहे, म्हणून हा व्हिडिओ मी बनवला आहे. याच्यामध्ये अवघड असं काही नाही किंवा जास्त कुठं काही खर्च वगैरे नाही, कुठं बाहेर जायची गरज नाही. घरी जेवढं काही असतं ना तेवढ्यात पण आपण पूजा करू शकतो. आपण असं पूजेमध्ये कधीच मोठेपणा करायचा नसतो किंवा माझ्याकडे हे नाही मी त्यामुळे पूजा केली नाही. देव सामान नाही तर तुमची भक्ती पाहत असतो. तुमच्या मनातून किती श्रद्धा आहे, भक्ती भाव आहे हे बघत असतो आणि त्यालाच महत्त्व आहे. माझी पूजा झालेली आहे, मी आता शुभम करोती म्हणणार आहे. व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला मला नक्कीच मेसेज करून सांगा. शुभ संध्या.